हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी आणि माझी मम्मी चालले आहेत नाशिकला दीदीच्या डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमासाठी. तर खूप वाट बघूनसुद्धा आम्हाला ए सी बस काही भेटली नाही, तर आम्हाला जावं लागलं या लाल परीमध्ये. तर आम्ही निघालो. विचार केला की मी थोडं बाहेर असं बघते विंडोमधून, म्हणजे मला चांगली फ्रेश हवा भेटेल आणि मला वॉमिटसारखं नाही होणार. पण तरी पण मला तसंच होत होतं, म्हणून मम्मी मला बोलली की तू आता झोपून जा, म्हणजे तुला बरं वाटेल. मग काही तासात आम्ही नाशिकला पोचलो. जीजूला कॉल केला, जीजूने आम्हाला पिकअप केलं आणि आम्ही घरी पोचलो. मग संध्याकाळी श्वेता पण आली.
Phoolan Devi is here.
मग थोडं फ्रेश होऊन आम्ही उद्याची तयारी म्हणजेच डोहाळे जेवणाची तयारी सुरू केली.
गुडीजी बघ इकडे. ये है हमारा खाऊ. आता आम्ही करतोय पॅकिंग. मेकिंग मोजिटो. काय बनवते तू? इकडे चाललंय ज्वेलरीचं काम आणि इकडे खायचं काम. दिसायला पाहिजे मी काय पॅक करते.
मी तुला दाखवले त्या दिवशी.
मम्मीने बनवलेले आहे स्पेशल करंजा आणि शंकरपाळ्या. चॉकलेट दिली मांजरीला, दिली खीर खायला, सॉरी, खीरचं रक्षण करायला.
ए, तू राधिकाला का दिलं पॅकिंग करायला चॉकलेट?
आता आम्ही जिप्सी कट करतो. ही बाई कशी बसली. नेहमी माझा ब्लॉग खराब करते.
तर आमचं थोडं काम झालं होतं, तोपर्यंत मी गुड्डी दिदीची आयनिंग करायला घेतली. त्यानंतर आम्ही थोडा वेळ झोपून गेलो. तर सकाळी बघितलं तर श्वेताचं ज्वेलरीचं काम थोडं बाकी होतं, तर आम्ही विचार केला की थोडीशी तिला हेल्प करू.
सो आम्ही हॉल बघायला आलो आहोत. तिकडे काय काय ठेवायचं आहे, काय काय डेकोरेशन करायचं आहे ते बघायला आलो. वाव, ए baby. Mommy to be, dad to be, Sister to be.
मासी टू बी नाही आहे का? बघ, आपलं मासी टू बी मेन पाहिजे आपल्याला.
हा मासी.
भेटला?
वाटतोय मला डेकोरेशन पण खूप छान आहे. आता बघू कसं होतंय.
चलो, बाय बाय, भेटूया थोड्या वेळात.
डेकोरेशन आणि हॉल दोन्ही पण चांगले होते. हॉल बघून मग आम्ही निघालो घरी. तोपर्यंत श्वेताने पूर्ण ज्वेलरी रेडी करून ठेवली होती. ओरिजिनल फ्लावरची ज्वेलरी होती, खूप सुंदर वाटत होती. सगळं झाल्यानंतर आमचा चालू झाला मेकअप. सगळ्यांचा मेकअप करून नंतर मी माझा थोडासा पटापट मेकअप केला. त्याच्यानंतर दीदी आली, तर दीदीला मी असं थोडासा ब्लॅक टिक्का लावला, नजर नाही लागायला पाहिजे म्हणून. तर हे सगळं करून आम्ही पोचलो हॉलमध्ये. तोपर्यंत दीदी आणि जिजूचे फोटोशूट चालू झालं होतं. कोणी नव्हतं तोपर्यंत पटापट फोटोशूट करून घेतलं त्यांचं. तर यांचं दोघांचं फोटोशूट संपेपर्यंत मी सगळं आम्ही काल जो खाऊ पॅक केला होता तो मस्त मी इकडे अरेंज केला पटापट. तर दीदी जिजूचं फोटोशूट चालू होतं, तर मी विचार केला मी पण थोडंसं माझा व्हिडिओ काढते. त्यांचं दोघांचं फोटोशूट झालं तर मैंने भी बहते पानी में हात धो लिया. मी पण बोलली फोटोग्राफरला, बाई जरा माझे पण जरा फोटो काढ मस्त मस्त. थोडीशी शायनिंग मारत होती साडीमध्ये, त्याला बोलली अजून मस्त मस्त फोटो काढ. तर तो बोलतो मॅडम फंक्शन तुमचं आहे की तुमच्या दीदीचं, निघा आता इकडून. मग सगळे पाहुणे आले आणि ओट भरण्याचा कार्यक्रम चालू झाला.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार.
हे सगळं झाल्यानंतर आम्ही प्लेट डेकोरेट केली आणि त्याच्यात बर्फी आणि पेढा लपवून ठेवला.
तिला दिसलं नाही पाहिजे.
ए ऐका, तिला दिसलं नाही पाहिजे. तिने काय उचललंय.
तिला दिसलं नाही पाहिजे. रुमाल.
तरी पण नाही दाखवायचंय तिला.
डोळे बंद कर, डोळे झाकून घे.
हा, स्टार्ट.
हात लाव, फक्त हात लाव.
हात लाव.
वाटीला हात लाव, वाटीला.
झुलवू झोपाळा, मायेचा सोहळा झुलवू झोपाळा, फुलांच्या माळांनी घर
हा, बस बस बस.
डोळे उघडू नको तिचे.
हे कसे कोणी येणार ग, खुलणार ग, कोणी येणार ग. ओटीत प्रेमाची उब घेऊनी, अलवार स्वप्नांचे रंग लेऊनी, ओटीत प्रेमाची उब घेऊन.
सगळं झाल्यानंतर आम्ही एक छोटूसा डान्स केला. फक्त पाच मिनटं प्रॅक्टिस केली होती. सगळ्यांच्या स्टेप इकडे तिकडे झाल्या, पण मज्जा आली.
ताई, ताई, इकडे आहे दोन मिनिटं. चालू आहे ना? इकडे इकडे चालू आहे का बघा ना.
आमचा डान्स झाला, मग सगळ्यांना घेऊन आम्ही परत नाचलो. तिकडे अलार्म वाजला तरी पण आमचं नाचणं काही बंद झालं नाही. एवढं नाचून नाचून दमलो, मग आम्ही आलो जेवण करायला. सगळ्यांना खूप भूक लागली होती.
हे इकडे बघ, खादाड, ये है खादाड, अभी खा रहे हैं. खा आता मी जेवणार आहे.
हा, कोण कोण कोण?
I also can't control.
हां,
हे
अशा प्रकारे आहेत. किती टाइम बघा तुम्ही, रात्रीचे अकरा वाजले आहे.
रात्रीचे अकरा.
हे आहे नाशिक रोड.
आणि मला सोडून तुम्ही कसं काय असं करत आहात? मला पण तर घ्या.
हे भूत चालले आहेत. ही आहे ब्लॅक चुडेल. नाईट वॉक करतो आम्ही.
हा, साड्यांवर नाईट ऑफ.
फॅन्सी ड्रेस घातले, फॅन्सी ड्रेस बोल.
सगळ्यांनी साड्या घातल्या पण ना. अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता गाईस, माझी साडी किती चमकते.
आणि माझी पण ब्लॅक.
पिलू, पुढे चल ना. ही आहे कर्नाटकची, येस, साऊथ इंडियन.
आणि मी आहे माझ्या घरची.
कामवाली बाई, घरची काम
आणि मी आहे, मी कुठचीच नाहीये गाईस.
हा, मी कुठचीच नाहीये.
नाही, घरची कामवाली बाई.
मी हवा हवाई आहे मी.
मी कुठचीच नाहीये.
मला तरी या.
हा, ही बघा, ही कुठची आहे? ही कल्याणची आहे.
मी कल्याणची.
कल्याणकर.
छोटूस भूत.
तर अशा प्रकारे दीदीचा कार्यक्रम पार पडला. मग आम्ही गेलो रात्री घरी, मस्त झोपलो आरामात आणि सकाळी लवकर उठून आम्ही, मम्मी आणि मी पालघरला यायला निघालो. मग नशिबाने आम्हाला ए सी बस म्हणजे शिवशाही बस भेटली आणि आम्ही पालघरला पोचलो. बाय.